नमस्कार मित्रांनो, आपले आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन गोष्टीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ती गोष्ट आहे भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने होणारे मानवी शरीरास फायदे. तर मित्रांनो, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने आपल्या शरीरास काय फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. परंतु मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भोपळ्याच्या बिया आपल्या शरीरातील स्नायू आणि हाडांच्या दुखण्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त असतात. मित्रांनो, त्या बियांमध्ये असलेले फॅटी ॲसिड्स आणि मिनरल्स स्नायूंच्या लवचिकतेसाठी मदत करतात आणि हाडांची देखील मजबूती वाढवण्यास मदत करतात. मित्रांनो, भोपळ्याच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट्स तसेच दाहक विरोधी गुणधर्म असतात आणि संधिवात विरोधक गुणधर्म असतात, ज्यामुळे मानवी शरीरात कर्करोग आणि यू टी आयचा धोका कमी होतो. मित्रांनो, भोपळ्याच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणावर आढळतात. यामुळे आपण जर भोपळ्याच्या बियांपासून बनवले गेलेले तेल आपण वापरले तर त्वचा तरुण राहण्यास मदत होते, तसेच सुरकुत्यांपासून मुक्त ठेवण्यासाठी देखील मदत होते. मित्रांनो, आपण जर भोपळ्याच्या बियांचे सेवन केले तर आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांमधील ब्लॉकेज देखील निघून जाते आणि जर आपल्या रक्तवाहिन्यांमधील ब्लॉकेज निघून गेले तर आपल्याला हृदयविकारासारख्या रोगांचा धोका टळतो. मित्रांनो, भोपळ्याच्या बियांमध्ये आपल्याला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि जस्त आढळते. यामुळे भोपळ्याच्या बियांचे जर सेवन केले तर केस गळणे किंवा टक्कल पडणे यांसारख्या समस्यांपासून मुक्ती मिळण्यास मदत होते. मित्रांनो, भोपळ्याच्या बियांमध्ये मधुमेह विरोधक गुणधर्म असतात आणि भोपळ्याच्या बियांसह भोपळ्याची पाने आणि लगदा देखील मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करतात. मित्रांनो, मी मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे भोपळ्याच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट्स आढळ आढळतात. मित्रांनो, जर आपण भोपळ्याच्या बियांचे सेवन केले तर आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत होते, तसेच आपली पचनक्रिया देखील सुधारण्यास मदत होते. तसेच भोपळ्याच्या बियांचे सेवन केल्याने शरीरातील वाढलेले वजन देखील नियंत्रित राहण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही सामान्य माहिती आहे. आपल्याला आरोग्याविषयी काही समस्या असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार करा. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका.